Don't stop the music, Rebo, sing it. Sing it.
अनाथ झालेले, एखाद्या गुन्ह्यामध्ये दोषी ठरलेले किंवा नैसर्गिक आपत्तीत हरवलेल्या अशा मुलांचं पुनर्वसन निरीक्षण आणि बालगृहामध्ये होत असतं. परिस्थितीने पोरकं केल्यानंतर बालगृहांसारख्या संस्था मुलांना मायेचा आधार देतात, सकारात्मक ऊर्जा देण्याचं काम करतात. महिला बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी असं सांगितलं. उंटवाडी रोड येथील निरीक्षण आणि बालगृहातील सभागृह आणि संस्थेच्या कार्यालयाचं उद्घाटन मंत्री आदिती तटकरे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी त्या बोलत होत्या. माजी आमदार जयंत जाधव, महाराष्ट्र राज्य बाल हक्क संरक्षण आयोगाच्या सदस्या सायली पालखेडकर, महिला आणि बाल विकास विभागाचे उपायुक्त चंद्रशेखर पगारे, जिल्हा महिला बाल विकास अधिकारी सुनील दुसाने, बाल संरक्षण अधिकारी समीरा येवले, निरीक्षण गृह आणि बालगृहाचे मानद सचिव चंदुलाल शहा यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर, बालगृहातील मुलं यावेळेस उपस्थित होते. एक कोटी पंधरा लाख रुपयांचा खर्च करून मुलामुलींच्या निवाऱ्यासाठी चौवेचाळीस चौरस फुटांचे दोन हॉल उपलब्ध झालेले असून या सुवर्णाक्षरांचे साक्षीदार होत असताना सभागृहाचे लोकार्पण झाल्याबद्दल सगळ्यांना आनंद झाला. पंचावन्न मुले मुली या ठिकाणी वास्तव्यास असून या ठिकाणी मुलांसाठी वाढीव सुविधा देण्याबाबतला प्रस्ताव नव्याने सादर करण्यात आला आहे. यासाठी संस्थेचे मुला मुलींसाठी स्वतंत्र निवासी अधीक्षक देण्याबाबतचे प्रस्तावही लवकरच पाठवण्यात यावा, शासन पातळीवर सकारात्मक निर्णय घेण्यात येईल असं आश्वासनही मंत्री तटकरे यांनी यावेळी दिलं.
खरं तर जयादादा आपण गेल्या अनेक दिवसांपासून यासाठी पाठपुरावा करत होतात. मला नेहमी विचारायचे, तुम्ही Nashik ला कधी येणार, Nashik ला कधी येणार. मला असं वाटायचं कदाचित त्यांना घरी जेवायला बोलवायचं असेल म्हणून ते विचारत असतील, पण शेवटी तीन दिवसापूर्वी त्यांना मला त्यांनी मला सांगितलं की माझ्याकडे येण्यापेक्षा आपण या बालगृहाला भेट द्यावी आणि या कार्यक्रमासाठी आपण वेळ द्यावा, हे जास्ती अधिकचं महत्त्वाचं असल्यामुळे मी दर आठवड्याला आपल्याला फोन लावून विचारत असते. आणि खरंच खऱ्या अर्थानं ही एक अतिशय कौतुकास्पद बाब आहे की लोकवर्गणीतून जवळपास एक कोटी पंधरा लक्ष आपण इतकी लोकवर्गणी सर्वांच्या स्व इच्छेने त्या ठिकाणी एकत्रित करून एक दोन स्वतंत्र हॉल हॉल चांगल्या पद्धतीचा आहे. अनेकदा बालगृह म्हटलं की एक ठराविक आपली.
निरीक्षण आणि बालगृहाचे मानद सचिव चंदुलाल शहा यांनी आपल्या प्रास्ताविकातून संस्थेच्या विकासासाठी आवश्यक बाबींची माहिती मंत्री महोदयांनी दिली असून यावेळी मंत्री महोदयांनी संपूर्ण परिसराची पाहणी करून समाधान व्यक्त केलं.
आपण ज्या ठिकाणी उभे आहोत ते निरीक्षण आणि बालगृह गेले एकोणऐंशी वर्ष या ठिकाणी बालकल्याणाचं काम करीत आहे.
आपल्याकडे अनाथ, निराधार, निराश्रित किंवा हरवलेल्या मुलांची व्यवस्था या ठिकाणी आहे. सहा ते अठरा असं आमचं वयोगट आहे आणि या वयोगटातल्या मुलांचं चांगल्या पद्धतीने शिक्षण व्हावं, त्यांना चांगले संस्कार मिळावे, त्यांचं चांगलं पुनर्वसन व्हावं अशा प्रकारचं काम ही संस्था गेले एकोणऐंशी वर्ष या ठिकाणी करीत आहे. शासनाचा पूर्वी असा एक नियम होता की अशा ज्या ज्या ठिकाणी संस्था आहेत त्या संस्थांमधल्या एका मुलासाठी चाळीस स्क्वेअर फूट जागा बांधलेली असलेली आवश्यक होती आणि त्यामुळे माझ्याकडे पन्नास मुलं आणि पन्नास मुली अशा शंभर जणांची व्यवस्था या ठिकाणी होती. परंतु शासनाने तीन वर्षापूर्वी निर्णय बदलला आणि चाळीसच्या ऐवजी एकशे पंच्याहत्तर स्क्वेअर फूट एवढी जागा आपल्याला बंधनकारक केली आणि त्याच्यामुळेच अनेक मुलांचा प्रवेश या ठिकाणी अडचणीचा ठरला आणि म्हणून आम्ही असं ठरवलं की या ठिकाणी काही इमारत जर काही बांधता आली आणि म्हणून आम्ही लोकांना आवाहन केलं आणि त्यामुळे लोकांनी आम्हाला भरभरून प्रतिसाद दिला आणि जवळजवळ एक कोटी पंधरा लाख रुपये खर्च करून आपण बावीसशे स्क्वेअर फुटाचा मुलांसाठी, बावीसशे स्क्वेअर फुटाचा मुलींसाठी असे दोन हॉल आणि त्याचबरोबर आपण आता जिथे उभे आहोत ते आमचं संस्थेचं कार्यालय, हे सगळं बांधकाम आपण हे लोकवर्गणीतून केलं. लोकांनी आपल्याला भरभरून प्रतिसाद दिला. त्या संस्थेचं वैशिष्ट्य मी सांगेल की अनेक मुलं समाजातली, आता आपण सुद्धा बघितलं असेल की या कार्यक्रमामध्ये आमचे अनेक माजी विद्यार्थी, विद्यार्थिनी, सहकुटुंब आलेले आहेत. म्हणजे केवळ मुलांना इथे त्या काळापुरतं न सांभाळता आजही आपण त्यांच्या पाठीशी त्यांची नाळ आमची घट्ट बांधलेली झालेली आहे. आणि आजही काही मुलींची मी व्यक्तिगत लग्न केलेली आहे. जवळजवळ सात मुलींचं कन्यादान करताना आपण त्या मुलींना आजही एक माहेरपण देण्याचा आनंद आपण या ठिकाणी घेत असतो आणि त्यातला एक बाल कल्याणाचं काम करताना जे एक मानसिक समाधान जे आहे त्याच्यामध्ये मला निश्चित आनंद वाटतो.
वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, Nashik.